नमस्कार मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारने एक मोठा निर्णय घेतला होता. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 55% वरून 58% इतका करण्यात आला. विशेष म्हणजे ही 3% वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली. त्याआधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 2% वाढवण्याचा निर्णय झालेला होता. 2% महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आता वेगवेगळ्या राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जातोय. विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून बिहार राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा 3% महागाई भत्ता वाढीचा लाभ हा देण्यात आला आहे. दुसरीकडे आता उत्तर प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढ ही लागू करण्याचा निर्णय त्यातील सरकारने घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी देखील आम्हाला महागाई भत्ता वाढ कधी लागू होणार असा प्रश्न कर्मचाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आला. दिवाळी आधी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना 3% महागाई भत्ता वाढीचा लाभ हा मिळणार अशी आशा होती, मात्र तसं काही घडलेलं नाही. आता वसुबारस आणि आजपासून दिवाळीचा सण सुद्धा चालू झालेला आहे, पण तरीही अद्याप वर्तमान सरकारने राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्यापासूनचा 3% महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबतचा कोणताच शासन निर्णय निर्गमित केलेला नाही. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये शासनाविरोधात थोडीशी नाराजी पाहायला मिळत आहे. दरम्यान आता आपण उत्तर प्रदेश राज्य शासनाने घेतलेल्या या नव्या निर्णयाची सविस्तर माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. यूपीमधील कर्मचाऱ्यांना आतापर्यंत 55% दराने महागाई भत्ता दिला जात होता, मात्र सरकारने यामध्ये 3% वाढ करण्याचा निर्णय घेतला. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आता यूपीमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 58% इतका केला आहे. विशेष म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. याचा लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत देण्याचे आदेश राज्य सरकारकडून निर्गमित सुद्धा करण्यात आले. या निर्णयाचा यूपीमधील कार्यरत 16.35 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि 11.52 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. 3% महागाई भत्ता वाढ 1 जुलैपासून ही लागू असणार असल्याने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा अदा करण्यात येणार आहे. नक्कीच गोवत्स द्वादशीच्या दिवशी झालेला हा निर्णय यूपीमध्ये लाखो कर्मचाऱ्यांच्या हिताचा राहणार असून या निर्णयाचे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात येत आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.